नमस्कार मित्रांनो, आपली माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
महाराष्ट्र राज्यातील जे 65 वर्ष व त्यावरील जे ज्येष्ठ नागरिक आहेत, अशा नागरिकांना आता महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री वयोश्री योजना ही राबवण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. याबाबतचा आज शासन निर्णय प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. हा शासन निर्णय काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, 6 फेब्रुवारी 2024 रोजी सामाजिक व न्याय विशेष सहाय्य विभागाने राज्यातील 65 वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमानपरत्वे येणारे अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने, उपकरणे खरेदी करण्याकरता तसेच मनस्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्र इत्यादीद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी मुख्यमंत्री वयोश्री योजना राबविण्यास मान्यता देण्याबाबत हा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयाअंतर्गत काय सांगण्यात आलेले आहे बघा, सुरुवातीला प्रस्तावना देण्यात आलेली आहे बघा. राज्यातील 65 वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये सामान्य स्थितीत जीवन जगण्यासाठी आणि त्यांना वयोमान परत्वे येणारे अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने किंवा उपकरणे खरेदी करण्याकरता तसेच मनस्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्र इत्यादीद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी राज्यामध्ये मुख्यमंत्री वयोश्री योजना राबविण्यास मंत्रिमंडळाने दिलेल्या मान्यतेनुसार शासन मान्यता देण्यात येत आहे. योजनेचे नाव मुख्यमंत्री वयोश्री योजना असे असेल. या योजनेचे ध्येय आणि उद्दिष्टसुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेले आहेत. बघा काय सांगण्यात आलेले आहे. राज्यातील 65 वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमान परत्वे येणारे अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाय करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने, उपकरणे खरेदी करण्याकरता तसेच मनस्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्रे इत्यादीद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी प्रबोधन व प्रशिक्षणाकरता एक वेळ एक रकमी 3000 रुपये पात्र लाभार्थ्यांच्या बँकेच्या वैयक्तिक आधार संलग्न बचत खात्यात थेट DBTद्वारे लाभ हे देण्यात येणार आहेत. या योजनेचे स्वरूप बघा काय सांगण्यात आलेले आहे. या योजनेअंतर्गत मित्रांनो, सदरील लाभार्थ्यांना हा चष्मे देण्यात येणार आहे, तसेच श्रवणयंत्र, त्यानंतर tripod, stick wheelchair, folding walker, commode खुर्ची, knee brace, lumbar belt, cervical collar इत्यादी साहित्य आपल्याला या 3000 रुपयामध्ये खरेदी करता येतील. मित्रांनो, जे काही नोंदणीकृत मनस्वास्थ्य केंद्र, मनशक्ती केंद्र, प्रशिक्षण केंद्र जे काय आहेत तेथे यांना सहभागी होता येईल. आता या निधीचे वितरण आणि अर्थसहाय्य कसे असेल बघा.
यामध्ये राज्य शासनातर्फे 100% अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यात येईल. तसेच हे जे काही अर्थसहाय्य आहे हे थेट DBT प्रणालीद्वारे 3000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात येईल. तसेच शिबिराचे आयोजन करणे, सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत प्राथमिक आरोग्य केंद्रे, उपकेंद्रे, उपजिल्हा रुग्णालय यांच्यामार्फत आरोग्य यंत्रणेचे जाळे राज्याच्या कानाकोपऱ्यात पसरले आहे. असंसर्गजन्य रोग सर्वेक्षण व माझे कुटुंब माझी जबाबदारी अभियानांतर्गत ज्येष्ठ नागरिकांचे सर्वेक्षण व स्क्रीनिंग घरोघरी जाऊन करण्यात येते. अशा प्रकारे सार्वजनिक आरोग्य विभागाच्या यंत्रणेमार्फत त्या विभागाच्या सर्वेक्षणासोबत या योजनेच्या लाभार्थ्याची तपासणी करण्यात येईल. लाभार्थ्याची तपासणी, प्रवास, अल्पोपहार, कार्यालयीन खर्च, पात्र लाभार्थी यांची नोंदणी, दस्तावेज हाताळणी, कागदपत्र तपासणी करून त्यांना DBTद्वारे जे काय लाभ आहे ते वितरित करण्यात येणार आहे. तसेच प्रमाणपत्रसुद्धा वाटप करण्याकरता प्रति लाभार्थी 200 रुपये अंदाजे खर्च अपेक्षित आहे. या योजनेची अंमलबजावणी कशी करायची बघा. ज्येष्ठ नागरिकांना आवश्यक सहाय्य व विशेष आर्थिक सहाय्य अनुदान थेट DBTद्वारे त्यांच्या अदा करण्याकरता सामाजिक व न्याय विशेष सहाय्य विभाग, मंत्रालय आयुक्त, समाज कल्याण विभाग पुणे आणि जिल्ह्यातील अंमलबजावणी समितीची यांचा सहभाग असेल. सामाजिक न्याय विशेष विभाग योजनेच्या अंमलबजावणीवर देखरेख व नियंत्रण करेल. त्यानंतर महापालिका स्तरावर एक समिती राहील, त्याच्यामध्ये अध्यक्ष, सदस्य, सचिव या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. जिल्हा स्तरावर सुद्धा समिती स्थापन करण्यात आलेली आहे. आता लाभार्थ्याच्या पात्रतेचे निकष बघा काय सांगण्यात आलेले आहेत. यामध्ये पहिला निकष बघा काय सांगण्यात आलेला आहे. राज्यातील जे काय ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांनी 31/12/2023 अखेरपर्यंत वयाचे 65 वर्ष पूर्ण केलेली असावीत, असे नागरिक पात्र समजण्यात येतील. ज्या व्यक्तीचे वय 65 वर्ष आणि त्याहून अधिक आहे त्या व्यक्तीकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे किंवा आधार कार्डसाठी अर्ज केलेला असावा आणि आधार नोंदणीची पावती असणे आवश्यक आहे. जर लाभार्थ्याकडे आधार कार्ड नसेल आणि स्वतंत्र ओळख दस्तावेज असतील तर ते ओळख पटवण्यासाठी स्वीकार्य असेल. दुसरा मुद्दा बघा, लाभार्थी पात्रतेसाठी जिल्हा प्राधिकरणाकडून प्रमाणपत्र किंवा BPL ration card किंवा राष्ट्रीय सामाजिक सहाय्य कार्यक्रमद्वारा इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती योजनेअंतर्गत किंवा राज्य केंद्रशासित सरकारच्या कोणत्याही पेन्शन योजनेअंतर्गत वृद्धापकाळ निवृत्ती वेतनाचा पुरावा सादर करू शकतो. त्यानंतर जी काही उत्पन्नाची मर्यादा आहे ही वार्षिक 2 लाखाच्या आत असावी. त्यानंतर सदर व्यक्तीने मागील 3 वर्षात स्थानिक स्वराज्य संस्था आणि सरकारद्वारे नियंत्रित सार्वजनिक उपक्रमासहित कोणत्याही सरकारी स्रोताकडून तसेच उपकरणं विनामूल्य प्राप्त केलेले नसावे. याबाबतचे लाभार्थ्यांनी स्वयं घोषणापत्र देणे आवश्यक असेल. त्यानंतर लाभार्थ्याच्या बँकेच्या वैयक्तिक आधार संलग्न बचत खात्यामध्ये 3000 रुपये थेट लाभ वितरण प्रणालीद्वारे वितरित झाल्यावर सदर योजनेअंतर्गत विहित केलेली उपकरणे खरेदी केल्याचे तसेच मनस्वास्थ्य केंद्राद्वारे प्रशिक्षण घेतल्याचे लाभार्थ्यांचे प्रमाणपत्र 30 दिवसाच्या आत संबंधित सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण आयुक्त यांच्याकडून प्रमाणित करून संबंधित केंद्रीय सामाजिक उपक्रम संस्थेमार्फत विकसित पोर्टलवर 30 दिवसाच्या आत अपलोड करणे आवश्यक असेल, अन्यथा लाभार्थ्याकडून सदर रक्कम वसूल करण्यात येईल. त्यानंतर बघा, निवड किंवा निश्चित केलेल्या जिल्ह्यामध्ये लाभार्थ्याच्या संख्येपैकी 30% ह्या महिला असाव्यात. या ठिकाणी हे बंधनकारक केलेले आहे. या योजनेसाठी कागदपत्रे काय काय लागतात बघा. यासाठी आधार कार्ड किंवा मतदान कार्ड लागेल, राष्ट्रीयकृत बँकेची पासबुक झेरॉक्स प्रत लागेल, त्यानंतर पासपोर्ट आकारचे 2 फोटो, स्वघोषणापत्र, शासनाने ओळखपत्र पटवण्यासाठी विहित केलेली इतर जे काही कागदपत्रे आहेत ते कागदपत्रे या ठिकाणी आपल्याला सादर करावे लागतील. तर अशा प्रकारे मित्रांनो, मुख्यमंत्री वयोश्री योजनाविषयी हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. मित्रांनो, या शासन निर्णयाची जी काही लिंक आहे ती लिंक आम्ही खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरून हा शासन निर्णय तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता.
तर मग मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपणास कसा वाटला आम्हाला खाली कमेंट्स करून नक्की कळवा. तसेच आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भारत, जय महाराष्ट्र.